छान अशी झणझणीत बिर्याणी बनवत आहोत आपण. त्यासाठी लागणारे साहित्य पाहू शकताय तुम्ही. सर्वप्रथम आपण तेल टाकत आहोत. जास्तीचं तेल लागणार आहे. तमालपत्रे टाकलेले आपण. सर्व बारीक केलेलं साहित्य त्यात ॲड करत आहोत. पाहू शकता आता ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. त्यामध्ये कांदा ॲड करत आहोत आपण. आलं लसूणची पेस्ट टाकत आहोत. आलं लसूणची पेस्ट टाकत आहोत आपण.
मम्मा नाही, मम्मा.
आपण येवले मसाल्यांचे प्रोडक्ट्स वापरत आहोत. हे पहा, असे ब्राऊन कलर आले पाहिजे. आपण येवले मसाल्यांचा बिर्याणी मसाला टाकत आहोत. धना पावडर पण येवले मसाल्यांचा ॲड करत आहोत याच्यात. मिरची पावडर पण येवले मसाल्यांची ॲड करत आहोत. पाहू शकताय, फार असा सुंदर कलर आहे.
हे मोठ्या मिठाची कुठे?
आपण दही टाकत आहोत. दही टाकले आहेत आपण. मोठं मीठ टाकत आहोत. पाहू शकताय, सुंदर असा कलर आलेला आहे. या ठिकाणी 4 किलो चिकन आणि 4 किलो बिर्याणी असं परफेक्ट माप आहे. पाहू शकताय, आपण सगळं मिक्स केलेलं आहे. आपण गरम पाणी करून ठेवलं होतं, ते आपण याच्यात ॲड करणार आहोत. चिकन बुडतं इतकं पाणी ठेवत आहोत. आपल्याला भात शिजण्यासाठी जादाचं पाणी लागणार आहे. ॲड करत आहोत आपण. आपण त्याच्यात कोथिंबीर पण टाकत आहोत. हे पहा, छान अशी उकळी आलेली आहे. आपण याच्यात राईस ॲड करणार आहोत. कांदा ब्राऊन करून घेत आहोत. आपण कलर ॲड करत आहोत. त्यामध्ये ब्राऊन केलेला कांदा, गावरान तूप, कोथिंबीर.
झणझणीत अशी बिर्याणी तयार. झणझणीत आपली पुलाव नॉनव्हेज बिर्याणी तयार. पाहू शकताय, फार असा सुंदर लुक आलेला आहे.